शहानूर नदीपात्रात रेतीचे उत्खनन जोरात चालू असल्यामुळे स्मशानभूमी परिसराला विळखा बसला आहे. त्यामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी होत असून या खड्ड्यात 7-8 वर्षापूर्वी एका तरुण युवकाचा अंतसुद्धा झाला आहे. एवढेच नाही तर नदीकाठच्या झाडांना मोठ्या प्रमाणात दुखापत पोहोचली आहे. ते झाडे कोसळून पडलेली आहे. या सर्व गोष्टी चालू असताना सुद्धा महसूल विभागाचे दुर्लक्ष, परवाना विना व्यवहार असे दिसत आहे. तरी याकडे महसूल विभाग जाणीवपूर्वक लक्ष देत नाही असे नागरिकांची चर्चा तालुक्यात चालू आहे. त्यासाठी महसूल विभागाने याची दखल घेऊन त्वरित रेतीचे उत्खनन थांबवावे असे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र सुद्धा विहीगाव येथील ग्रामपंचायत सरपंच जयश्री पोटदुखे यांनी दिले. एवढे अवैध प्रमाणात उत्खनन झाले असता महसूल विभाग काय कारवाई करतात याकडे लक्ष लागले आहे.
ANJANGAON SURJI तहसील अंतर्गत असलेल्या आमच्या ग्रामपंचायत विहीगाव येथे शहानूर नदीचे खूप मोठे पात्र आहे आणि या पात्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रेतीचे उत्खनन चालू आहे की त्यामुळे या नदीच्या पात्रात खूप मोठमोठे खड्डे तयार झालेले आहे आणि त्या खड्ड्यांमुळे एखाद्याच्या जीवाला धोकासुद्धा निर्माण होऊ शकतो. एवढेच नव्हे तर याआधीसुद्धा एका युवकाचा तेथे जीव गेलेला आहे. तसेच आमच्या या नदीच्या पात्रालगतच आमच्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जी वृक्ष लागवड झालेली आहे ती झाडेसुद्धा त्या उत्खननामुळे पडत आहेत आणि त्या बाजूलाच आमच्या येथील स्मशानभूमी आहे आणि या उत्खननामुळे त्या स्मशानभूमीतील मृतदेहसुद्धा बाहेर पडण्याची शक्यता आहे. ही सर्व बाब लक्षात घेता आम्ही आमच्या दक्षता समितीच्या सभेमध्ये चर्चा करून तहसीलदारांना या सर्व परिस्थितीचा एक निवेदनसुद्धा सादर केलेले होते, परंतु या निवेदनावर पाहिजे त्या प्रमाणात कारवाई झालेली दिसून येत नाही. त्यामुळे आमची ग्रामपंचायतीच्या वतीने, आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने महसूल प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की हे जे उत्खननाचे जे वाढते प्रमाण आहे यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून आमचा हा जर प्रश्न मिटत नसेल तर आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आमचा प्रश्न मांडावा लागेल.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.